नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वचनामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता मी हा व्हिडिओ एक असा छान असा मस्तपैकी माझ्या माहेरचा आहे, जिथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज श्री ज्ञा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू आहे. तिथले हे सुरुवातीचं म्हणजे स्टार्टिंगला कसं असतं, कलशपूजन, दीप प्रज्वलन, वीणापूजन, ग्रंथपूजन, व्यासपीठ चालक वगैरे सगळी म्हणजे कसं सुरुवात असते, गंगापूजन. हे आता सर्वजण गंगापूजनला निघालेले आहे. हे श्री क्षेत्र मालगाव, तालुका जिल्हा सातारा येथील हा व्हिडिओ आहे. सर्वांनी खरंच खूप सपोर्ट करा, सर्वांनी लाईक करा आणि नवी तुम्ही जर यूट्यूब चॅनलला माझ्या नवीन असाल तर लाईक सबस्क्राईबसुद्धा करू शकता करा. पाहू शकता मी छान अशी दिंडी निघालेली आहे. ही क गंगापूजनासाठी जायचं असतं, म्हणजे आपण नदीवरनं किंवा तुमच्याकडं कुठे जे पाण्याचा स्रोत असेल तिथून ते पाणी आणून छान असं त्याची पूजा केली जाते. पाहू शकता लहानांपासून वयस्करपर्यंत सर्वजण यामध्ये सामील आहेत. खूप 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 छान असं एन्जॉय केलेला आहे आणि मला तर खूप आवडतं. मी खास आवर्जून यावेळेस मी वेळात वेळ काढून मी हा सप्त्याला थांबलेले आहे. हा सात दिवसाचा सप्ताह असतो. यामध्ये क कीर्तनकार वगैरे असतात, प्रवचन असतं, सहकार्य करणारे सुद्धा असतात, परत अन्नदाते सुद्धा असतात. खूप खूप छान असं हे सात दिवस म्हणजे असे असं वाटतं की हे संपू नये सात दिवस असं वाटतं. हे गंगा पूजनाचं चालू आहे. पाहू शकता पाच बायकांनी छान असं हळदी कुंकू वाहून सर्वजणांनी ओटी भरायची आहे गंगेची. आपण ओटी भरतो त्या पद्धतीने. हे गंगापूजन झाल्यानंतर ना पूर्ण गावातले जे आपले ग्रामदैवत असतात तिथे जाऊन छान असं तिथलं दर्शन घेऊन मग घरी यायचं आहे. तर पाहू शकता किती लेडीज, किती समाज आहे. आणि तुमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं होतं का हे मला कमेंट करून सांगा. खूप छान असं मस्त असं कीर्तनकार पण झाले. जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जर चुकून माकून राहिलं असेल तर क्षमा असावी. पण काय आहे ना, खूपच म्हणजे इतकं सुंदर आहे की खरं सांगू का, मला ते मोबाईलमध्ये व्हिडिओ करण्यात सुद्धा मन लागत नव्हतं. एवढे सुंदर असं छान छान कीर्तनकार किंवा एवढे छान गायक सुद्धा होते. खूप मंत्रमुग्ध करणारे होते. कलश पूजनासाठी युवक उद्योजक श्री रोहित संपत कदम यांच्या हस्ते केलं होतं. परत आप आमचे लिंबगावचे पंचक्रोशीतले कोटेश्वर दिंडी सोहळ्यातले अमित पाटील हे सुद्धा होते. परत दीप प्रज्वलनासाठी दीपाली विनोद कोडसे हे आमच्या गावच्या सरपंच आहेत, त्यांच्या हस्ते. पर शरद उत्तम कदम, श्री अर्जुन किसन कदम इत्यादी सर्वजण होते. वीणापूजनासुद्धा अर्जुन काशीद, विजय महाराज कदम अशी इत्यादी महाराज होते. मोठमोठे लोक होते. हे आमचं भैरवाचं मंदिर आहे. तिथे हा थोडंसं अभंग वगैरे म्हणून चालू होतं. आणि मेन म्हणजे व्यासपीठ चालक गुरु धनंजय महाराज चव्हाण दहेगाव आणि हबप श्री किरण महाराज घाडगे पेंटर येडे मच्छिंदर हे सुद्धा होते. खूप असं छान असं चालू होतं सर्वजण. इतके सुंदर असे सहकार्य लाभलेले आहेत. अन्नदाते, नाश्ता, खूप खूप इतका मोठा सोहळा असतो की हा सोहळा असं वाटतं कधी संपू नये, मला तर असंच वाटतं. आणि वाचक हे एकशे एक्कावन्न वाचक आहेत यावर्षी. दरवर्षी वाचक वाढत जातात. हा सोहळा आपला रामनवमीला चालू होतो ते हनुमान जयंतीला संपतो. किती योग आहे पहा बरं, राम रामनवमी आणि हनुमान जयंती इतकं सुंदर असं वातावरण तयार केलं जातं ना की खरंच विसरू नये असं अविस्मरणीय दिवस आहेत हे, की कधीच संपू नये मला तर असं वाटतं. खूप खूप सग सर्वांनी अन्नदात्यांनी सुद्धा खूप खूप छान अशा पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. सर्वांनी खूप छान असं येणाऱ्या पाहुण्यांचे आगत्य केलेलं आहे. कीर्तनकार आहेत त्यांचे सुद्धा खूप छान पद्धतीने स्वागत केलेलं जातं. तुम्हाला मी पुढं सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने असे कोणते सप्ताह वगैरे चालू असतात का, असतील तर कशा प्रकारे होत असतात ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हेही मला कमेंट करून कळवा. आणि कसा वाटत आहे व्हिडिओ, कसे माझे व्हिडिओ असतात हेही मला कमेंट करा. मी होता एवढा प्रयत्न करत असते. हे आमचं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तिथला हा व्हिडिओ आहे. सर्व गंगापूजन झाल्यानंतरनं मंदिरात आलेले आहेत आणि हे सर्वजण वाचक आहेत, ते ग्रंथ घेऊन आलेले. पहिल्या दिवशी पाच ओळी वाचून सुरुवात करायची असते. इथं स्वामी समर्थांचं दर मंगळवारी का शुक्रवारी असतं, म्हणजे काय असतं मला पण एवढं माहीत नाही आहे, पण स्वामी समर्थांचं चालू असतं. मंदिराचं डेकोरेशन पाहू शकता किती सुंदर केलेलं आहे, अप्रतिम केलेलं आहे. आणि हे मंदिरामध्ये सर्वजण अशी खूप छान पद्धतीनं इतकं सुंदर चालू होतं ना की मंत्रमुग्ध केलं जात होतं.
हे पहा, कलश पूजन चालू आहे. रोहित संपत कदम आणि अमित पाटील हे श्री क्षेत्र कोटेश्वर दिंडी सोहळा विश्वात लिंब पंचक्रोशी येथील आहेत. पाहू शकता मूर्ती किती छान आणि सुंदर आहेत. गावातले प्रतिष्ठित लोक यावेळेस पूजनाला बोलवतात, त्या पद्धतीने बोलवलं आहे. यानंतर आता सध्याला वीणा पूजन चालू आहे.
पारायणासाठी लागणारी वाद्य आहे त्यांचे या पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
गावचे सरपंच प्रमुख मान्यवर लोक होते, त्यांच्या हस्ते चालू होतं.
सर्वांनी पूजन करून घ्या.
वीणा पूजन झाल्यानंतर मग ग्रंथपूजन होणार होतं, तेही चालू आहे दोन्हीही. अशा पद्धतीने छान असा सोहळा चालू होता.
या मी मान्यवरांना विनंती करतो, बसून घ्या. मान्यवर सर्वजण ज्यांचं पूजन झालं त्यांनी बसून घ्या. यानंतर ग्रंथपूजन नावाचं त्यांनी पुढे या, बाकीचे बसून घ्या. कृष्ण आकाशी पटकन या, चला.
माऊली सर्वांनी मंत्र म्हणायचा आहे बरं. हात जोडा. ओम नमो भगवते
या श्री ज्ञानेश्वरी ग्रंथातल्या पाच ओवी वाच वाचून सुरुवात करायची आहे, ते चालू होतं. किती सुंदर वाचक छान वाचत सुद्धा होते. इतकं अप्रतिम मंत्रमुग्ध झाल्यागत झालं. पाहू शकता किती वाचक आहेत, किती लोक आहेत आणि कशा पद्धतीने सोहळा साजरा होतो. हा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. बाकीचा व्हिडिओ जम प्रयत्न करत आहे मी टाकायचा. आणि कसा वाटतोय व्हिडिओ हाही मला कमेंट करून सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला कमेंट करून सांगा.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ॐ नमो भगवते वासुदेवाय. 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 सर्वांनी म्हणायचं बरोबर. पिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना वन्दे महाभारतम्. अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीं निष्कातशात्रायिणीं मम भगवाननुसन्दधामि भगवद्गीते भवदेशिम्. नमोऽस्तु ते व्यासशारदरूपे प्रह्लादलिङ्गाय अप्रमेत येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीप. प्रपन्नपारिजाताय लोकवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. सर्वोपनिषदो गावो शल्यग्राहवती कृतेन वहनी कर्णेन वेदापुरा. अश्वत्थामविकर्णघोरमकरा दुर्योधनावर्तिनी उत्तीर्णा खलु पाण्डवैः प्रथमहि कैवर्तक केशवा.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे शब्द अचानक आपल्या ओठावर येतात. या तिथे गेल्यानंतर ना आपले आपोआप ओठ हलले जातात रामकृष्ण हरी म्हणण्यासाठी. त्या पद्धतीने आहे. कसं आणि माझा व्हिडिओ कसा आहे, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा शीतल चॅनलला जाऊन. धन्यवाद.
करुणा तुझा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी का कुसरी काहीच नेने, बोलतो वचने याची. का करी हरी तयावरी, प्रभुके आपण संगे तुझे विष्णू. श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी, हेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साची. हर हर मंगलमूर्ती. प्रकाशु म्हणे निवृत्ती दासो अवधारी तुझी. हे शब्द ब्रह्मा शेष. जय श्रीराम, जय जय श्रीराम.